महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे. प्रकटन. विषय: उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते पुढीलप्रमाणे आहेत: Maha result dot N I C dot in, H S C result dot M K C L dot O R G, W W dot Maha S S C board dot in, results DigiLocker dot government dot in, W W dot T V nine Marathi dot com, results target publications dot O R G. परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंटआउट घेता येईल. याचप्रमाणे डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय कर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. W W W dot Maharesult dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थी निकालासोबत निकालाबाबतची इतर सांख्यिकीय माहिती उपलब्ध होईल आणि W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयाचा एकत्रित निकाल उपलब्ध होईल. धन्यवाद.